गणेशोत्सव बाप्पांचे आगमन म्हटले की एक अभूतपूर्ण उत्साह संचारतो. गणरायांच्या आगमनाने सर्वत्र प्रसन्नित वातावरण निर्माण होते. यंदा तर दोन वर्षाची कोरोनाची मरगळ दूर सारत बाप्पांचे आगमन झाले असल्याने सर्वत्र जल्लोषात गणेशोत्सव साजरा झाला आहे. नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये सुद्धा शिवाई गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने दहा दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहीद उईके यांच्या प्रतिमेचे पूजन, लोकशाहीर श्याम वानखडे यांचे प्रबोधनपर लोकजागर अर्थात वऱ्हाडी ठसका सांस्कृतिक कार्यक्रम, भिवापूरकर अंधकलाकारांचा तुफान ऑर्केस्ट्रा, चित्रकला, निबंध स्पर्धा व महाप्रसाद अशा सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन शिवाई गणेशोत्सव मंडळाकडून करण्यात आले. तसेच हे मंडळ बाप्पाला निरोप देताना कधीच गुलालाचे उधळण सुद्धा करीत नाही. त्याऐवजी विविध अशा फुलांच्या पाकळ्यांची उधळण करतात. शहराच्या मुख्य रस्त्याने मार्गक्रमण करीत रामराज्य ढोल पथक, वारकरी दिंड्या, पालख्या अशा सांस्कृतिक पद्धतीने भव्य शोभायात्रा काढून गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. यामध्ये मंडळाचे अध्यक्ष आकाश काकडे, उपाध्यक्ष मयूर काकडे, सचिव योगेश झिमटे, अमन काकडे, अजय काकडे, ओम काकडे, अक्षय मुके, तन्मय काकडे व मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.